कार्तिक महिन्यामध्ये नेर येथील हनुमान मंदिर बारीपुरा येथून काकडा आरतीची सुरुवात करण्यात येत असते. ही काकडा आरती शहरातील मुख्य मार्गावरून गमन करीत असते. रस्त्याने जात असताना राष्ट्रसंत तुकडोजी महाराज, एकनाथाचे भारूड, तुकाराम महाराजांची अभंगे टाळ मृदुंगाच्या वाद्यांनी व मधुर आवाजाने गायली जातात. ही दिंडी श्रीराम मंदिर, हनुमान मंदिर, दुर्गामाता मंदिर, गणपती मठ व अनेक मंदिरे व देवळामध्ये जाऊन पूजा व अर्चना केली जाते. ज्या मार्गाने काकड आरती येते त्या मार्गावर त्या त्या भागातील महिला आपापल्या घरासमोर पाणी शिंपडून रांगोळी काढीत असतात. काकडा आरतीमध्ये पूजाकरी व विनेकरी यांना महिला पाटावर उभे करून त्यांचे पाय धुवून त्यांना टिळा लावतात. या काकडा आरतीची समाप्ती नेर येथील हनुमान मंदिरामध्ये नुकतीच करण्यात आली. या काकडा आरतीची सुरुवात स्वर्गीय मारोतराव दरोई यांनी केली होती. आज या काकडा आरतीने फार मोठे रूप धारण केले आहे. या काकडा आरतीमध्ये पूजेकरी कसंबे, विनेकरी बबन नाईकर, दिवाकर पाटमासे, दीपक आडे, दिलीप नाईकर, विनोद पाटमासे, नारायण चिरडे, गणेश कदम, राजू सुरजुसे, पंजाब शिरभाते, रोहन नागपुरे, लक्ष्मण चिरडे, विजय दरोई, सुरेश दरोई, राजू बिजवे पाटणे व अन्य भजन मंडळी उपस्थित असतात. नवनाथ दरोई, Vidarbha news, Ner.